चला तर मंडळी, मागे डेंग्यू झाल्यामुळे बरेच दिवस मी आजारी होते, पण आता बरं वाटतंय. पण जीभ ना अगदी बेचव कडवट झाली आहे, म्हणून म्हटलं रेस्टॉरंट स्टाईल गरमागरम पदार्थ करावा. एक वाटी इंद्रायणी तांदूळ, पाव वाटी मूग डाळ, पाव वाटी तूर डाळ धुवून तीस मिनिटं पाण्यात भिजवायचं. नंतर कुकरमध्ये तेल, मोहरी, जिरे, दोन चिरलेले कांदे, ठेचलेलं आलं लसूण लालसर होईपर्यंत परतायचं. तोपर्यंत एका बाजूला पाणी गरम करायचं. कांदा लाल झाला, चिरलेला टोमॅटो मिनिटभर परतायचा. नंतर हळद, धनेपूड, लाल तिखट, गरम मसाला घालून दोन मिनिटं छान परतून घ्यायचं. नंतर भिजलेलं डाळ तांदूळ, मीठ आणि कोथिंबीर घालून दोन मिनिटं परतायचं. त्यानंतर दीड वाटी डाळ तांदळासाठी साडेचार वाट्या उकळतं गरम पाणी घातलं. मध्यम आचेवर तीन शिट्ट्या करून कुकरची वाफ जिरू द्यायची. मस्त लपलपीत खिचडी झाली. अजून थोडी पातळ हवी आहे म्हणून अर्धा ग्लास गरम पाणी घातलं. चार पाच मिनिटं शिजवून घ्यायचं. तुपाचा तडका करायचा आहे तर जिरे, हिंग, ठेचलेला लसूण आणि लाल सुकी मिरची छान परतायचं. लाल तिखट घालून चुरचुरीत तडका खिचडीवर घालायचा. गरमागरम रेस्टॉरंट स्टाईल डाळ खिचडी तयार आहे. जरूर ट्राय करा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.